आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी विरोधकांनी निवडणूक आयोगाविरोधात वज्रमूठ उगारली आहे. महाविकास आघाडीसह मनसे आणि इतर विरोधी पक्षातील शिष्टमंडळ आज पुन्हा राज्य निवडणूक आयुक्त आणि राज्य निवडणूक मुख्य अधिकाऱ्यांची भेट घेणार आहेत. काल विरोधकांनी निवडणूक आयोगाच्या मुख्य अधिकाऱ्यांची भेट घेत निवेदन दिलं. दुबार मतदार आणि मतदार यादीतील घोळ या दोन प्रमुख मुद्द्यांवरती विरोधकांनी बोट ठेवत निवडणूक आयोगाकडे तक्रार केली. मात्र समाधानकारक उत्तरं न मिळाल्यानं आज पुन्हा सकाळी 11 वाजता बैठक होणार आहे. राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त Dinesh waghmare आणि राज्य निवडणूक आयोगाचे मुख्य अधिकारी S chockalingam हे दोघंही या शिष्टमंडळासोबत चर्चा करतील. या बैठकीसाठी Sharad Pawar, Uddhav Thackeray, Raj Thackeray, बाळासाहेब थोरात, वर्षा गायकवाड, शेकापचे जयंत पाटील, अजित नवले, प्रकाश रेड्डी हे प्रमुख नेते उपस्थित असतील. या बैठकीनंतर Maha vikas aghadi, मनसे आणि इतर पक्षांची संयुक्त पत्रकार परिषद यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथे पार पडणार आहे. महाविकास आघाडीसह मनसेच्या शिष्टमंडळानं निवेदन देताना मुख्य निवडणूक आयुक्तांकडे अनेक प्रश्नांची सरबत्ती केली. यावर राज्य निवडणूक आयुक्त Dinesh waghmare यांनी स्पष्टीकरण आणि उत्तर दिलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी वापरली जाणारी विधानसभा मतदारसंघाच्या मतदार यादीत नव्यानं नावं समाविष्ट करणं किंवा नावं वगळण्याची कार्यवाही किंवा अन्य बदल करण्याचा विषय राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यकक्षेत येत नाही, असं Dinesh waghmare यांनी सांगितलंय. तर काय उत्तर दिलंय आपण पाहतोय. विधानसभेच्या मतदार यादीतील बदलाचा विषय राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यकक्षेत येत नाही. निवडणूक आयोगानं तयार केलेली यादी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्या निवडणुकांसाठी जशीच्या तशी वापरली जाते. त्यासाठी अधिसूचित दिनांक निश्चित केला जातो. 1 जुलै 2025 या अधिसूचित दिनांकाला अस्तित्वात असलेल्या विधानसभा मतदारसंघाच्या मतदार याद्या या निवडणुकांसाठी वापरण्यात येणार आहेत. प्रभागनिहाय मतदार याद्या तयार करताना विधानसभा मतदारसंघाच्या यादीप्रमाणेच मतदार याद्यांमध्ये मतदारांची नावं आणि पत्ते कायम ठेवले जातात. मतदार याद्यांचं विभाजन करताना लेखनिकांकडून होणाऱ्या चुका, मतदाराचा चुकून प्रभाग बदलणं, विधानसभेच्या यादीत नाव असूनही प्रभागाच्या यादीत नाव नसणं याबाबत हरकती सूचना मतदार दाखल करू शकतात. दरम्यान महाविकास आघाडीसह मनसेच्या शिष्टमंडळानं काल घेतलेल्या निवडणूक आयोगाच्या भेटीवर भाजपचे मुख्य प्रवक्ते Keshav upadhye यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
आपण नेमकं कशासाठी जातोय, त्यासाठी नेमकं कुणाकडे जायला हवं याचं साधं आकलन नाही. विषय समजून घेण्याची कुवत नाही, कोणता विषय कोणाकडे न्यावा याचं भान नाही. कायदेशीर बाबींचं ज्ञान नाही, झगामगा मला बघा या पलीकडे पोच नाही आणि म्हणूनच जनतेचा विश्वास नाही. बहुसदस्यीय प्रभाग रद्द करा, मतपत्रिकेवर मतदान घ्या आणि मतदार याद्यांमध्ये बदल करा अशा राज्य निवडणूक आयोगाला, निवडणूक अधिकाऱ्यांना अधिकारच नसलेल्या मागण्या करून Sharad Pawar, Uddhav Thackeray, बाळासाहेब थोरात, Raj thackeray यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे गोंधळ घातला. त्याचं वर्णन नेमकं याच शब्दात करावं लागतं. Raj thackeray यांचं ठीक आहे, Uddhav ठाकरेंना तर प्रशासन कशाशी खातात तेही माहीत नाही, पण Sharad Pawar, बाळासाहेब थोरातांसारखे ज्येष्ठ व प्रशासनाची माहिती असलेली अनुभवी नेते मंडळी अशा शिष्टमंडळात फरफटत जातात, ही राजकीय अपरिहार्यता की अपयशामुळे येणारी अगतिकता? तर महाविकास आघाडीच्या भेटीवरती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही आपण पाहूया.
प्रत्येकाचा अधिकार आहे कुणाला भेटावं कुणाला न भेटावं. डेमोक्रेसीमध्ये, लोकशाहीमध्ये ह्या गोष्टी चालतात आणि जिथं कुठं कंप्लेंट करायची असते ते कंप्लेंट करतात. ज्यांच्यावर जबाबदारी असते त्यांनी त्या कंप्लेंटची नोंद घ्यायची असते, तर त्यांनी त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे, कारण त्यांना स्वायत्तता आपण दिलेली आहे. त्या प्रकारे ते काल भेटलेले आहेत. मला माहिती मिळाली की आज पण ते काहींना भेटणार आहेत.